गुन्हेगारी जगताचा अचूक वेध घेणारी डायरी म्हणजेच क्राईम डायरी.
नमस्कार, मी सायली. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहुयात अशाच ताज्या बातम्या.
कोल्हापूर शहरातील पवार गँग आणि नारळ गँग कोल्हापूर जिल्ह्यातून एक वर्षासाठी हद्दपार. कोल्हापूर जिल्हा पोलीस अधीक्षक यांची कारवाई. कोल्हापूर जिल्ह्यातील सामाजिक हितास बाधक व धोकादायक ठरणाऱ्या गुन्हेगारीचे समूळ उच्चाटनासाठी गुन्हेगारांवर तसेच गुन्हेगारी टोळ्यांवर एम डी पी ए तसेच हद्दपारीची कारवाई करण्याबाबत माननीय महेंद्र पंडित, पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांनी जिल्ह्यातील सर्व पोलीस ठाणे प्रभारी अधिकारी यांना आदेश दिलेले आहेत. कोल्हापूर शहर व करवीर तालुक्यासह कोल्हापूर जिल्ह्याच्या परिसरामध्ये गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यांना परिणाम देणाऱ्या पवार गँग या नावाने कुख्यात असलेल्या टोळीचे टोळी प्रमुख सुहास उर्फ सोन्या भगवान पोवार, त्यांच्या टोळीचे सदस्य मयूर प्रकाश गवळी, प्रकाश मनोहर तौर, उमेश उर्फ गोट्या बबन विटेकर, सर्व राहणार एपी स्कूल कंपाऊंड, कन्नाकनगर, कोल्हापूर. त्याचप्रमाणे नारळ गँग या नावाने कुख्यात असलेल्या टोळीचे टोळी प्रमुख सौरभ उर्फ नारळ दीपक कांबळे व त्यांच्या टोळीचे सदस्य सौरभ राजाराम कांबळे, सिद्धेश विनायक कांबळे, ओमकार अजित कांबळे, सर्व राहणार सातशे तेरा ए वॉर्ड, गं गंजीमाळ, कोल्हापूर यांनी निर्माण केलेल्या टोळीच्या वाढत्या गुन्हेगारीला आळा घालण्यासाठी व टोळीचे परिसरातील वास्तव्यामुळे बाधित झालेले सामाजिक स्वास्थ्य पुनःप्रस्थापित करण्यासाठी पोलीस निरीक्षक शाहूपुरी पोलीस ठाणे व पोलीस निरीक्षक जुना राजवाडा पोलीस ठाणे यांनी टोळी हद्दपारीचे प्रस्ताव मान्य पोलीस अधीक्षक तथा हद्दपारी प्राधिकारी श्री महेंद्र पंडित यांच्याकडे सादर केले होते. मान्य पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी सदरच्या प्रस्तावाची निपक्षपातीपणे चौकशी होण्याकरिता चौकशी अधिकारी म्हणून उपविभागीय पोलीस पोलीस अधिकारी जयसिंगपूर विभाग यांची नियुक्ती केली. त्यांनी चौकशीअंती अहवाल मान्य पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांच्याकडे सादर केला होता. चौकशी अधिकारी यांनी चौकशी दरम्यान व त्यानंतर वेळोवेळी मान्य हद्दपार अधिकारी तथा पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांच्या समक्ष घेण्यात आलेल्या सुनावणीवेळी टोळी प्रमुख व टोळी सदस्य यांना आपली बाजू मांडण्यासाठी नैसर्गिक न्यायतत्वास अनुसरून पुरेशी संधी व अवधी दिला होता. घेण्यात आलेल्या सुनावणीमध्ये त्यांनी निर्माण केलेल्या टोळीच्या माध्यमातून टोळीने गर्दी, मारामारी, जबरी चोरी, खंडणी, गंभीर स्वरूपाची दुखापत, मालमत्तेचे नुकसान करणे इत्यादी अशा प्रकारचे व शरीराविरुद्ध गुन्ह्यांना परिणाम दिलेला असल्याने टोळीच्या व अशा गुन्हेगारी कृत्यामुळे सर्वसामान्य नागरिक तसेच समाजामध्ये दहशत माजवणे व सामाजिक स्वास्थ्यास बाधा निर्माण करत असल्याचे स्पष्ट झाले आहे. सदर टोळीच्या वाढत्या गुन्हेगारीला प्रतिबंध व्हावा, सार्वजनिक शांतता, सुव्यवस्था, नागरिकांचे जीवित व मालमत्तेची सुरक्षा असे सार्वत्रिक हित लक्षात घेऊन हद्दपार प्राधिकारी तथा पोलीस अधीक्षक पंडित महेंद्र पंडित यांनी दिनांक तीस मे रोजी पवार गँग व नारळ गँग या टोळीचे प्रमुखासह आठ इसमांना कोल्हापूर जिल्ह्याच्या हद्दीतून एक वर्षासाठी हद्दपार करण्याचे आदेश दिले आहेत. आदेश दिल्याप्रमाणे संबंधित पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांनी तात्काळ अंमलबजावणी देखील केली आहे. हद्दपार कारवाई केलेले इसम हे कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कोणाला दिसून आल्यास नजीकच्या पोलीस ठाण्यास अथवा नियंत्रण कक्षात संपर्क करून माहिती द्यावी, असे पोलीस अधीक्षक कोल्हापूर यांनी नागरिकांना आवाहन केले आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी क्राईम डायरी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.